भारत निवडणूक आयोगाने दिनांक 10 मार्च 2019 रोजी लोकसभा सार्वत्रिक निवडणूक सन 2019चा कार्यक्रम जाहीर केलेला आहे. महाराष्ट्रामध्ये एकूण 48 लोकसभा मतदारसंघ आहेत. या मतदारसंघासाठी एकूण 4 टप्प्यात मतदान घेण्यात येणार आहे. पहिल्या टप्प्यात 7 लोकसभा मतदारसंघामध्ये दिनांक 11 एप्रिल 2019 रोजी मतदान घेण्यात येणार आहे. दुसऱ्या टप्प्यात 10 लोकसभा मतदारसंघामध्ये दिनांक 18 एप्रिल रोजी मतदान घेण्यात येणार आहे. तिसऱ्या टप्प्यात 14 लोकसभा मतदारसंघामध्ये 23 एप्रिल रोजी मतदान घेण्यात येणार आहे आणि चौथ्या टप्प्यात 17 लोकसभा मतदारसंघामध्ये 29 एप्रिल रोजी मतदान घेण्यात येणार आहे. 2014च्या लोकसभामध्ये 3 टप्प्यामध्ये चुनाव घेण्यात आला होता. मतमोजणी दिनांक 23 मे 2019 रोजी होणार आहे. हे कार्यक्रम झाल्यानंतर इमिजिएटली भारत निवडणूक आयोगाने निवडणुकीचा कार्यक्रम घोषित केला असल्यामुळे संपूर्ण राज्यात आदर्श आचारसंहिता लागू झालेली आहे. त्यामुळे निवडणुकीची प्रक्रिया पूर्ण होईपर्यंत विविध इन्स्ट्रक्शन आम्ही दिलेली आहे. आदर्श आचारसंहिताच्या कालावधीत निवडणूक खर्चावर देखरेख व नियंत्रण ठेवण्यात येणार आहे. याकरिता राज्यस्तरावर आणि जिल्हा स्तरावर नियंत्रण कक्षाची स्थापना करण्यात आली आहे. राजकीय पक्षाच्या व उमेदवारांच्या जाहिराती प्रमाणीकरण करण्यासाठी राज्यस्तरावर व जिल्हा स्तरावर माध्यम प्रमाणीकरण व संनियंत्रण समिती, media certification and monitoring committee स्थापन करण्यात आले आहे. सर्व राजकीय पक्ष, प्रसिद्धी माध्यमे आणि शासकीय विभाग प्रमुख यांच्याबरोबर बैठका घेऊन त्यांना आदर्श आचारसंहितेच्या अंमलबजावणीबाबत सर्व माहिती देण्यात आलेली आहे. 2014 साली झालेल्या लोकसभा निवडणुकीच्या मतदार यादीच्या तुलनेत दिनांक 31 जानेवारी 2019 रोजी प्रकाशित करण्यात आलेल्या अंतिम मतदार यादीनुसार महाराष्ट्रातील मतदारसंख्या अशी आहे. 2014मध्ये 8.07 कोटी होती. आता 2019मध्ये तो 8 कोटी 73 लाख झालेली आहे. डिटेल पूर्ण फिगर अशी आहे, 8,07,98,823 2014मध्ये आणि 8,73,30,484 2019मध्ये.
बट मतदार नोंदणीचा कार्यक्रम संपलेला नाही आहे. मतदार नोंदणीचा कार्यक्रम सुरू आहे. त्यामुळे ज्या पात्र नागरिकांची अद्यापपर्यंत मतदार नोंदणी झालेली नाही असे सर्व नागरिक त्या त्या टप्प्यातील उमेदवारांचे नामनिर्देशन पत्र दाखल करण्याच्या अंतिम दिनांकाच्या 10 दिवस अगोदरपर्यंत दाखल करू शकतात. आम्ही मतदार यादी अद्ययावत व शुद्ध करण्यासाठी सतत प्रयत्न करण्यात येत आहे. या अंतर्गत जून जुलै 2018 या कालावधीत मतदान केंद्रीय अधिकारी यांनी BLO यांनी घरोघरी भेटी देऊन वंचित राहिलेल्या मतदाराकडून अर्ज प्राप्त करून घेतले, तसेच भावी मतदारांची माहिती घेण्यात आलेली आहे. त्यानंतर सप्टेंबर नोव्हेंबर 2018 या कालावधीत विशेष संक्षिप्त पुनरीक्षण कार्यक्रम राबवण्यात आला, स्पेशल समरी रिव्हिजन. या कार्यक्रमाची माहिती जनतेला यासाठी व्हावी यासाठी व्यापक प्रचार व प्रसिद्धी करण्यात आली. सुट्ट्याच्या दिवशी विशेष शिबिरांचे आयोजन करण्यात आले. भारत निवडणूक आयोगाने यावर्षी अपंग मतदारांचा सहभाग वाढावा या हेतूने सुलभ निवडणुका म्हणजे ॲक्सेसिबल इलेक्शन्स हे घोषवाक्य जाहीर केले आहे. या अंतर्गत अपंग कल्याणासाठी कार्यरत अपंग कल्याण आयुक्तालय तसेच इतर अशासकीय संस्था यांच्या सहकार्याने जास्तीत जास्त अपंग मतदारांची नोंदणी करून घेण्यात आलेली आहे. या सर्व प्रयत्नामुळे मतदार यादीमध्ये मोठ्या प्रमाणात सुधारणा झाली आहे. सन 2014 सालच्या तुलनेत मतदारांच्या एकूण संख्येमध्ये 65,31,661 इतकी वाढ झालेली आहे. 65,31,661 increase since 2014. एक मोठा सुधारणा आपल्याकडे जेंडर रेशोमध्ये झालेली आहे. 2011च्या जनगणनेनुसार 1000 पुरुषामागे 925 महिला असे प्रमाण आहे. त्या तुलनेत सन 2014 साली मतदार यादीतील महिलांचे प्रमाण 889 इतके होते, तर 2019मध्ये या प्रमाणात 911 अशी लक्षणीय सुधारणा झालेली आहे. 2014मध्ये महिलांचे प्रमाण जेंडर रेशोमध्ये आपले वोटर लिस्टमध्ये 889 होते, पण आता 2019मध्ये हे प्रमाण 911, 911 झालेले आहे. There is a huge improvement since 2014 Lok Sabha election. आपल्याला जो माहिती आम्ही देतोय यामध्ये टेबल्स आहे. हे टेबल्स आपल्याला आम्ही ॲज अ प्रेस नोट यानंतर देणार.
टोटल तुमच्या कुठे होतं? टोटल वोटर्स किती आहे? हां, जो आता लोकसभा इलेक्शनची जो प्रेस नोट आहे इलेक्शन कमिशनची, तो we are waiting for that. As soon as we get this, आपको वो डिटेल मिल जाएगा. वो तो ठीक है. आता आपल्याकडे मतदान केंद्रमध्ये सुद्धा 2014 पासून 5994ची वाढ झालेली आहे. 2014 लोकसभामध्ये 89,479 होते, आता तो 95,473 झालेले आहेत. हां, 95,473, मराठीमध्ये बोला ना, 95,473. आता वाढ झालेली आहे 5994. आणि आयोगाच्या सूचनेनुसार प्रत्येक केंद्रावर अश्योर्ड मिनिमम फॅसिलिटीज म्हणजे पिण्याचे पाणी, विद्युत पुरवठा, शेड, प्रकाश योजना, अपंगासाठी रॅम्पची व्यवस्था, व्हीलचेअरवरील अपंगासाठी प्लस अपंगासाठी योग्य रुंदीचा दरवाजा या फर्निचर, हे किमान सुविधा अश्योर्ड मिनिमम फॅसिलिटीज आम्ही पुरवण्यात येणार. निवडणूक लोकसभा सार्वत्रिक निवडणूक सुरळीत पार पाडावी यासाठी सुमारे 6 लाख इतका कर्मचारी वृंद नेमण्यात येणार आहे. तसेच इन ॲडिशन टू this पुरेसा पोलीस कर्मचारी वृंद सुद्धा तैनात करण्यात येणार आहे. यावर्षी या लोकसभा मतदारसंघामध्ये लोकसभा इलेक्शनमध्ये EVM VVPATचा वापर करण्यात येणार आहे संपूर्ण राज्यामध्ये. त्यासाठी राज्यात एकूण 2.15 लाख बॅलेट युनिट, 1.24 लाख कंट्रोल युनिट आणि 1.35 लाख VVPATs यंत्रणेचा वापर करण्यात येणार आहे. या मशीनचा वापर पूर्ण महाराष्ट्रात प्रथमच होणार असल्यामुळे त्या संदर्भात मतदारामध्ये जागृती आणि विश्वासार्हता निर्माण व्हावी या हेतूने मोठ्या प्रमाणात जनजागृती कार्यक्रम राबविण्यात येत आहेत.
तर महाराष्ट्र निवडणूक आयोगाची ही Press conference आपण ऐकत होतो. काही महत्त्वाच्या गोष्टी त्यांनी सांगितलेल्या आहेत. या सगळ्याविषयी आपण तज्ज्ञांशी बोलणार आहोत अगदी एका छोट्याशा ब्रेकनंतर.
हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी TV9चं YouTube channel subscribe करा, बेल बटण दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग ऑन करा tv9marathi.com.